ते दोस्ता नमा गेटे एंट्री भी केली हती. गेटे जरिला तर ते आदिवासी सांस्कृतिक अलग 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 कार्यक्रम अलग अलग नियोजन केलं. ते जमा अगला गेला ते धनुष्यबाण वगैरे वगैरे काही मिल रही था. अडला वडला आखां जो वस्तु आखा नियोजन केला होता. ते जमा इन आगला गेला ते यहाँ सामान मिले जाता धनुष्यबाण अनेक वगैरे वगैरे वस्तु होती दुकान गेला. ते जमा गेला हे टंट्या मामा, बिरसा मुंडा, वेगवेगळी स्टॅच्यू होती उभी केली होती. आपण त्याने फोटो वोटो काढ लागला होता. ते जमा वज अगला गेला ते आम्हाला एकदम गोल्डन सारखी मूर्ती मिळाली, बिरसा मुंडा, टंट्या मामा, एकलव्य दादा. ते आपू अनेक युवा पिढी वीस एक मूर्ती अनेकदा होती. त्याच बद्दल माईने त्याच बद्दल माई बिरसा मुंडा फोटो स्टॅच्यू मिळाली, डॉक्टर आंबेडकर सर्व फोटो मिला. मग त्याच बद्दल मग अनेक अनेक क्षण आम्हाला वीस एकला होता. मग अनेक अनेक मोमेंट त्याचबद्दल आम्हाला मच भूक लागलेली होती. नाश्ता बास्ता केला होती. नाश्ता केला तो लगेच आम्हाला निघ्या फाशी आगला आम्ही त्याचबद्दल नाश्ता बी केला होता आम्ही.
ऐसा उनका डायलॉग था. तो और भी एक्टर है, नाना पाटेकर है.
अच्छा है, अच्छा है. अरे 32वां आदिवासी महासम्मेलन है, यहाँ पे सभी हमारे आदिवासी भाई इकट्ठा हो गए हैं. अरे यहाँ पे कितना अच्छा और बहुत ही बढ़िया खाना बना रहे हैं. हाँ, अरे आप लोग खाते हो, किधर भी फेंक देते हो. अरे जितना खाना है उतना खा लो ना. अरे वेस्ट ना करो. अच्छा है, <laughs> जितना खाना है उतना ही खा लो. अच्छा है.
त्याच्यानंतर मराठी कलाकार आमचे मकरंद अनासपुरे, ते जर बोलले तर कसे बोलतील आता या संबंधात? पण खरंच मी बोलतोय जे ते का बोलतोय, तर तुम्ही वेस्ट नका करू खाणं, बरोबर? मराठीमध्ये तर आमचे मराठी कलाकार मकरंद अनासपुरे आता ते बोलतील.
आ बाबा बाबा बाबा, अरे Pankhedयाला काय मोठा कार्यक्रम झाला राव, तिच्या मायला तिच्या. अरे पण तुम्ही लोक जेवढं घ्यायचं तेवढंच घ्या ना जेवण. अरे किती पण घेता आणि कुठं पण फेकून देता, याला काय अर्थ आहे राव? तिच्या मायला तिच्या. <laughs> असो काय का विषय असो ना, पण हे मात्र खूपच छान जेवण झालं. मात्र दोनदा जेवलो बरं का. <laughs> पण मी आता एकदा सांगितो, तुम्ही जेवढा जेवायचं तेवढंच घ्या आणि खाणं बरबाद करू नका बरं. ए गंगे, तुला भूक लागली असेल तर चल गडे. मग आता मला सुद्धा भूक लागली, आता जातो जेवायला. <laughs>
असं आमचे मकरंद अनासपुरे. त्याच्यानंतर निळू फुले.
वा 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 वा, अरे काय चाललंय काय? <laughs> या ठिकाणी एकदम जोरात कार्यक्रम. तुम्ही एकदा वाड्यावर सुद्धा या, पण इथलं जेवण वेस्ट करू नका. तुम्ही एकदा वाड्यावर या, मग बघतो तुमच्याकडे. पण इथल्या जेवणाशी काही संबंध ठेवू नका. जेवढं खायचं तेवढंच खा, कारण माणसाला पचतं तेवढंच घ्यायचं. मग
बरोबर की नाही सर? <laughs> त्याच्यानंतर आमचे मराठी कलाकार, मराठी असल्यामुळे आता दादा कोंडके, तर दादा कोंडके.
ए मावशे मावशे मावशे, अगं काय 32वा कार्यक्रम झाला, आदिवासी महासंमेलन. या मायला आता काय सांगायचं काय, एकदम छान जेवण झालं. या मायला मी प्रत्येक वेळी हाफ पॅन्टीवर यायचो, पण यावेळी फुल पॅन्टीवर. ए मावशे, एकदम पोट भरून जेवलो. आता सकाळी कुठं जायचं ते मी माझ्या ठरवीन. एकदम भारी, एकदम जोरात.
असं ते त्यांचं. तर आता बॉलिवूड ऍक्टर सुनील शेट्टी. ए बाबैया, अरे हसू नका रे. ए बाबैया, यहाँ पे कितना अच्छा खाना मिल रहा था. ए बाबैया, तुम्हें समझ में नहीं आ रहा था क्या? अंधे हो क्या? जितना खाना था उतना ही लेना चाहिए था. ए बाबैया, अरे क्या कर रहे हैं, सब मुझे देख रहे हैं. अरे चश्मा लगाओ यार बाबैया. मैं यहाँ से भाग जाता हूँ. आप प्लेट धो के वहां पे रख देना बाबैया. आता तो त्यांचा डायलॉग. तर आता अमिताभ बच्चन.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
अमिताभ बच्चन.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अरे देखिए भाई साहब, आए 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 आए. अरे जो भी बातें होते हैं हमारे मुताबिक नहीं होते भाई साहब. आए आए आए. अरे इतना खाना देना मुश्किल है नहीं? अरे बड़ा मुश्किल है भाई साहब. आए आए आए. अरे कुछ तो दान कीजिएगा भाई साहब. बहुत ही अच्छा. आए आए. और जितना खाना है उतना ही खा लीजिएगा, और जो नहीं खाना वो लीजिएगा मत ना. आए आए. देखिए भाई साहब, कुछ गलत बोला क्या भाई? वो कहते ना, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं. आए आए. अरे भाई साहब, हमारा बाप तो भगवान बिरसा मुंडा है. आए तो जोर से बोलो भाई साहब, जय आदिवासी, जय जोहार.
ऐसा हो. और कुछ?